Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, कसे चालले आहे. कसे चालले आहे. कसे चालले आहे. How is it going? How is it going? How is it going? How is it going? कसे चालले आहे. तुमचे आडनाव काय आहे? तुमचे आडनाव काय आहे? तुमचे आडनाव काय आहे? तुमचे आडनाव काय आहे? What is your last name? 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 Number three. खूप आनंद झाला. खूप आनंद झाला. खूप आनंद झाला. It's a pleasure. It's a pleasure. It's pleasure. खूप आनंद झाला. Number four. <clears throat> तुमचे वय किती आहे? तुमचे वय किती आहे? तुमचे वय किती आहे? How old are you? How old are you? How old are you? Number five. सर्व काही ठीक चालले आहे. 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 Everything is going everything is going well. Everything is going well. Everything is going well. Everything is going well. Number six. तुमचा वाढदिवस कधी आहे? तुमचा वाढदिवस कधी आहे? तुमचा वाढदिवस कधी आहे? When is your birthday? When is your birthday? When is your birthday? तुमचा वाढदिवस कधी आहे? नंबर सेवन. तुम्हाला भेटून आनंद झाला. तुम्हाला भेटून आनंद झाला. तुम्हाला भेटून आनंद झाला. Nice to meet you. Nice to meet you. Nice to meet you. Nice to meet you. Number eight. <clears throat> तुम्ही कुठून आला? तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात? Where are you from? Where are you from? Where are you from? Where are you from? Number nine. सर्व काही ठीक आहे. सर्व काही ठीक आहे. सर्व काही ठीक आहे. Everything is good. Everything is good. Everything is good. Everything is good. Number ten.
काय बोलू? काय बोलू? Question mark. What to say, what to say, what to say, what to say, काय बोलू. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.